तारखेला बैठक लावलेली आहे आपण नारायणगडावर. तयारी पूर्ण महाराष्ट्रभर नारायणगडाच्या कार्यक्रमात सुरू आहे. 6 करोड मराठ्यांची 900 करोडची सभा होते, तिची तयारी गावखेड्यात सुरू आहे. अंतिम बैठक तिची नियोजनाची आणि तयारीची आणि पाहणीची ही 3 मेला लावली होती. मला काय आता नाही, समज गैरसमज असण्याचं काही कारण नाही. मी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की मी राजकारणात नाहीये, राजकारण माझा मार्ग पण नाही. मी ना महायुतीला निवडून द्या म्हणलं ना महाविकास आघाडी, कुठला अपक्ष उभा केला आम्ही तर अजिबात नाही, कोणाला पाठिंबा पण. परंतु पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय, निवडूनच यावं उभा राहावं असं काय नाही, पाडण्यात खूप मोठा विजय. मराठ्यांनी पाडायचं सुद्धा शिकलं पाहिजे. यावेळेस जो सगळ्या स्वैराच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुणबी एकच या बाजून असेल त्याला मराठा समाजाने सहकार्य करावं. तर मराठ्यांची ताकद दाखवणं खूप गरजेचं आहे आणि मराठा समाज 100% यावेळी दाखवणार आहे. त्यांना काय इशारा जाय तो गेलेला.
देशाचे पंतप्रधान
मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या बाजूने असणार आहे. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या आणि मराठा कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असणार आहे. आता आमचा अपक्ष किंवा कुठलाच उमेदवार नसल्यामुळं समाजाचा नाविलाज, त्यांना पर्याय नाही. परंतु मराठा समाज यावेळेस बरोबर कार्यक्रम दाखवणार आहे.
पाटील, एक प्रश्न आहे.
नाही, ते धंदे त्यांना माहिती आहेत, मला नाही माहिती. आरक्षणाच्या आडून राजकारण केलं जातं की नाही ते धंदे त्यांना माहिती आहे, कारण त्यांना मिळालंय. त्यांना नाही आहे गोरगरिबाची जाणीव. आरक्षण कशाला लागतंय, राजकारण कोण करतं, राजकारण करायचं असतं ना तर त्यांच्या 4 पिढ्या मराठी निवडूनच दिल्या नसत्या. 4 पिढ्या आजही त्यांना मराठा समाज विरोधक मानत नाही. पण आता त्यांच्या काही लोकांना द्वेष आहे मराठ्यांचा, त्याच्यात जरा त्यांनी बदल केला तर बरं होईल. नाही, नियोजन आम्ही सुरू केलंय, नियोजन असणार नाहीये, नियोजन आम्ही सुरू केलंय. लोकसभेला आम्ही नाही लोकसभेला आम्ही नाही. हे खरंय, परंतु
विधानसभेला उमेदवार देताय का पाटील? हो पाटील,
लोक विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासूनच करतो. जर त्यांनी सगळ्या स्वारीची अंमलबजावणी मराठा कुणबी एकच जर नाही दिलं, विधानसभेला मात्र टाकते ना आम्ही मैदानात. दिलंय आम्ही त्यांना एकदा दिलेलं आहे. आणि एवढं म्हणजे देशव्यापी आंदोलन हे लहान नाही, त्यांना लक्ष नाही. परंतु आता तुम्ही म्हणताय पंतप्रधान सगळे केंद्रीय मंत्री कामाला लागले, ही मराठ्याच्या एकजुटीची ही त्यांची हार आहे. त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात स्वतःचे चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार मोदी साहेबांना आतापर्यंत केलेला नाही. स्थानिक भाजपाच्या नेत्यानं त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आणली की त्यांना 5 टप्पे पाडायला लावले. जिथं 88 उमेदवार आहेत तिथं एक टप्पा आहे, तिथं 48, तिथं 5 आहेत. हे फक्त त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या स्थानिक महाराष्ट्रातल्या स्थानिक महाराष्ट्रातले जे नेते आहेत, हे मराठ्यांचा एवढा द्वेष आहे त्यांना भयानक. त्यामुळं मोदी साहेबांवर आज अशी वेळ आली की त्यांना महाराष्ट्र सोडता येत नाही. आणि इथंच खरं मराठी जिंकलेले, इथंच मराठी जिंकले. एकजुटीला घाबरूनच त्यांना सभा घ्यायची वेळ आली. आणि त्यांच्या पंतप्रधान साहेबांवरती सभा घेण्याची वेळ फक्त स्थानिक त्यांच्या नेत्यांमुळे आलेली. जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, यापेक्षाही पुढच्या काळात वाईट वेळ त्यांच्यावरती येऊ शकते. कोणामुळं? तर इथल्या स्थानिक त्यांच्या भाजपाच्या नेत्यांमुळे. तशा फक्त भाजपच्या नेत्यामुळं पंतप्रधान साहेबांची झाली. याचा पंतप्रधान साहेबांनी इतका वेळ महाराष्ट्राला कधी दिलेला नाही.
मागणीचा परिणाम आहे.
का नाही होणार? कधी मराठा चला विचारले तुम्ही म्हणून सांगतो आता. चला, इतक्या पवित्र जागेवर सांगणं हेही माझं एक भाग्यच म्हणतो मी तुम्हाला. इतका द्वेष का बरं केसेस केल्या? मराठा कधी बरं भाजपच्या विरोधात होता? जर मराठा भाजपच्या विरोधात होता, 106 आमदार निवडून दिले असते का मराठ्यांनी? सत्तेवर आम्हीच बसवायचे, आमच्याच आई बहिणीचे डोके फोडायचे, आमच्यावरतीच गुन्हे दाखल करायचे. आत्ताही चालू आहेत आज. इतका द्वेष, आणि हे फक्त स्थानिक भाजपच्या नेत्यांना, आणि याचे परिणाम भोगायला लागलेत मोदी साहेबाला, पंतप्रधानांना. इथं बसून त्यांना ठाण मांडायची वेळ आली. मराठ्यांच्या एकजुटीतच इथं विजय.
पाटील तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज.